अंक एक ते शंभर अंक एक ते शंभर एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ एक दशक दहा एक दशक दहा एक दशक एक अकरा एक दशक एक अकरा एक दशक दोन बारा एकदक दोन बारा एक दशक तीन तेरा एक दशक तीन तेरा एक दशक चार चौदा एक दशक चार चौदा एक दशक पाच पंधरा एक दशक पाच पंधरा एक दशक सहा सोळा एक दशक सहा सोळा एक दशक सात सतरा एक दशक सात सतरा एक दशक आठ अठरा एक दशक एक दशक नऊ एकोणवीस एक दशक नऊ एकोणवीस दोन दशक वीस दोन दशक वीस दोन दशक एक दोन दशक एक एक दोन दशक दोन बावीस दोन दोन दशक तीन तेवीस दोन दशक दोन दशक चार चोवीस दोन दशक चार चोवीस दोन दशक पाच पंचवीस दोन दशक सहा सव्वीस दोन दशक सहा सव्वीस दोन दशक सात सत्तावीस दोन दशक सात सत्तावीस दोन दशक आठ अठ्ठावीस दोन दशक आठ अठ्ठावीस दोन दशक नऊ एकोणतीस दोन दशक नऊ एकोणतीस तीन दशक तीस तीन दशक तीस तीन दशक एक एक तीस तीन दशक एक एक तीन दशक दोन बत्तीस तीन दशक दोन तीन दशक तीन तेहतीस तीन दशक तीन तेहतीस तीन दशक चार चौतीस तीन दशक चार चौतीस तीन दशक पाच पस्तीस तीन दशक सहा छत्तीस तीन दशक सहा छत्तीस तीन दशक सात सदतीस तीन दशक सात सदतीस तीन दशक आठ अडतीस तीन दशक आठ अडतीस तीन दशक नऊ एकोणचाळीस तीन चारशक चाळीस चार दशक चाळीस चार दशक एक चार दशक एक दोन चाळीस चार दशक दोन चार दशक तीन त्रेचाळीस चार दशक तीन चार दशक चार चौवेचाळीस चार दशक चार चौवे चार दशक पाच पंचे पंचेचाळीस चार दशक सहा सेहेचाळीस चार दशक सहा शेहेार दशक सात सत्तेचाळीस चार दशक आठ अठ्ठेचाळीस चार दशक आठ अठ्ठे चार चार दशक नऊ एकोणपन्नास चार दशक नऊ एकोणपन्नास पाच दशक पन्नास पाच दशक पन्नास पाच दशक एक एकावन्न पाच दशक एक एक्कावन्न पाच दशक दोन बावन्न पाच दशक पाच दशक तीन त्रेपन्न पाच दशक तीन त्रेपन्न पाच दशक चार चोपन्ना पाच दशक पाच पंचावन्न पाच दशक सहा छप्पन्न पाच दशक सहा पाच दशक सात सत्तावन्न पाच दशक सात सत्तावन्न पाच दशक आठ अठ्ठावन्न पाच दशक आठ अठ्ठावन्न पाच दशक नऊ एकोणसाठ सहा दशक साठ सहा दशक एक सष्ट सहा दशक दोन बासष्ट सहा दशक तीन त्रेसष्ट सहा दशक त्रे चार चौद सहादशक पाच पासष्ट सहा दशक सहा सहा सष्ट सहा दशक सहा सहा सष्ट सहा दशक सात सदुसष्ट सहादशक आठ अडुसष्ट सात दशक सत्तर सात दशक सत्तर सात एक एकाहत्तर सात दशक सात दशक दोन बाहत्तर सात दशक तीन त्र्याहत्तर सात दशक चार सात दशक पाच पंचाहत्तर सात दशक सहा शहत्तर सहा शहर सात दशक सात सत्याहत्तर सात दशक सात सत्याहत्तर सात दशक आठ अठ्याहत्तर सात दशक नऊ एकोणऐंशी आठ दशक ऐंशी एकोणऐंशी आठदशक एक एक्क्या ऐंशी एक्क्याऐंशी आठदशक दोन ब्याऐंशी अठदशक दोन ब्याऐंशी आठदशक तीन त्र्या ऐंशी तीन त्र्याऐंशी चार चौऱ्याऐंशी आठदशक चार चौऱ्याऐंशी आठदशक पाच पंच्याऐंशी आठदशक सहा सहा ऐंशी सहा शहाऐंशी आठदशक सात सत्याऐंशी आठदशत सहा सत्याऐंशी आठदशक आठ अठ्याऐंशी आठदशक आठ अठ्याऐंशी आठदशक नऊ एकोणनव्वद नऊ नऊ दशक नव्वद नऊ दशक एक्क्याण्णव नऊ दशक एक नऊ एक्याण्णव नऊ दशक दोन ब्याण्णव नऊ दशक

दहा दहादशंभर